शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आज गुरुवार, महूदचा बाजार बघूया आपण. महूदचा बाजार व शेळ्या मेंढ्याचा बाजार, त्यांची माहिती व त्यांचे दर. चॅनल नवीन असेल लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. जरी तुमची काही शंका असेल तर नामदेव कमेंटमध्ये पाहिजे समी- शंका सांगा, सांगायला मात्र विसरायचं नाही. बोलायचा बाळूमामाच्या नावानं सांग भलं. चला बघूया आपण शेळ्या मेंढ्या दर व त्यांची माहिती. आमचा ना वाडीवाला, नळे वाडीवाला आला. किती आणले ती?
सांगा आता काय सांग.
किती आणले ती?
एकच आहे.
एकच आणलं बाबा. बोकाडे काना बिना लांब तुला काय कान बसू बिसून आणलं काय याचं बेस्ट कसलं दिसतंय कानाला, नादच करा नाही. हे. लय भारी राव काना बिना. जात कुठली व ह्याची? जात कोणची आहे?
हे बिटल मधलं आहे.
बेटल मधला आहे बाबा बोकाडे. बघा मस्त आहे बाबा बोकाड बेकाड चांगला बा. बेने जर कोणाला पाहिजे लय भारी आहे बाबा बोकाड. किती सांगितलं?
वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये सांगते बघा या बोकडाचं. वीस हजार रुपये सांगते. गाव कुठलं?
नरळेवाडी.
नरळेवाडीचं आहे बघा. मोबाईल नंबर आहे का?
नाही हो.
नाही का? नाव सांगा तुमचं.
किसन नरळे.
किसन नरळे. मोबाईल घरी आहे द्या काय बोकडं?
शिपाय शिपाय माहित नाही का शिपाय?
घरी आहे द्या काय बोकडं?
आहे की आता.
म्हणजे घरी गिरायक आलं तर पाटर शर्टाला बोकडाला देणार का?
होय होय.
हा, नरळेवाडी मामा आहे त्यांच्यापाशी काय मोबाईल नंबर नाही बघा. वीस हजार रुपये सांगते तर गिरायक आलं मागं मोर काय तर करून देणार का? हा, देणार देणार म्हणते ते.
देणार देणार.
अशा आहे बघा यांचा नंबर.
पाळीव पाळीवला देणार आपण.
हा, पाळीवला देणार म्हणते ते. बघूया आपण असंच मग होतं शेळ्या मेंढ्याचा बाजार होते. इकडे पाट्या जेव्हा व्यवहार चालू आहे यांचा आता तटला थोड्यात आता थोड्यात राहिला, थोड्यात राहिला आता चालायला लागलाय.
हा, थोड्यात राहिला इकडे बघा.
मामानं काढलाय बंडल आता.
जाऊ दे.
हा का असं लावली नोट शंभरासाठी.
हा, इकडे बघा, इकडे बघा, व्यवहार झालेला आहे आता.
बेस्ट.
आहे ते.
चालतंय चालतंय.
हा, सांगा केवढ्याला दिला सांग.
बर बर, आता मला सांगा, थांबा आता. अं, ही काय आहे?
हा, केवढ्याला दिला दोन्ही पाठी घेतल्या ती.
दोन काय आहे? पाटे दे बोकडा दे. पाट्या द्या काय? हे दोन पाटे द्या का पाहिजे का?
हा, दोन बाय नको हा. गाप गाप साडे बावीस हजाराला घेतलं.
का पाहिजे का? कितीला दिले माऊली दोन पाटे? कितीला दिल्या?
साडे बावीस हजाराला.
बारा हजार.
बारा हजार रुपयाला दोन्हीचा व्यवहार झालाय. चांगला बघा. ओ माऊली, किती सांगितलं बोकडात? किती सांगितलं?
कोणच्या?
अहो, ह्या बोकडात किती सांगितलं भैया? कितीला मागितलं बोकड तुम्ही?
पंचवीस सांगतोय.
पंचवीस हजार रुपये सांगते बाबा बोकडा. वर्षाचा आहे बाबा?
हा, वर्षाचा आहे.
वर्षाचा आहे का? प- पंचवीस हजार रुपये सांगते बाई. कितीला मागितलं हो? सतरा हजार रुपयाला मागितलं त्याने. पंचवीस हजार रुपये सांगितले म्हणजे लय फरक पडतो बघा दोन्ही. चालू आहे. गाव कुठलं काका?
खेड बस.
इकडे बसत आहे का? लवकर आलाय बाबा.
होय.
किती आणले ती?
पाच आणली होती.
पाच आणली ती का? त्याचं किती सांगितलं पलीकडल्याचं?
त्याचं सतरा हजार.
त्याचं सतरा हजार रुपये सांगते ते. मग व्यापार करतोय मला वाटतं का शेतकरी आहे?
हा, व्यापार.
व्यापार करतोय. सांग मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव चौतीस छप्पन नव्याण्णव सतरा.
गाव सांग.
खेड बोस.
नाव सांग.
नौशाद काजी.
कुठलं कुठलं बाजार करतो?
सांगोला, महोद, अकलूज, मोडले.
बरे, मोबाईलवर गिरायक आलं देणं घेणं तर करणार का?
हो होय.
असं आहे बघा व्यापारी आहे गडी. तरी कोणाचं श मेंढ्याचं देणं घेणं असं तरी संपर्क करून बघू शकता. बघू बोकडा बघा. असं विचारा मा मा काकाला का किती म्हणतात ते काय जरा. कि- किती सांगितलं म्हणला?
बावीस.
बावीस हजार रुपये सांगते बघा एका बोकडाचं हे.
बघा बा काकाला ऐक नाही बोकाड तरी वडत घेऊन आले तर म्हणजे किती त्यांचा हे आहे बघा. आपल्या माणसं बघा आता थोडं थोडं हे झालं तर लगे हे करते ते. ए आजोबाला बोकडा ऐक नाही सुद्धा तरी वडत्यातच बावीस हजार रुपये सांगते. गाव कुठलं? महूतच आहे का? महूत. मोबाईल नंबर काय नसेल, नाव तेवढं सांगा मामा तुमचं.
त्या म्हातारी जायच्या म्हातारी जायला नंबर.
नाव नाव तुमचं सांगा तेवढं.
रामचंद्र गवळे.
हा हे- किती सांगितलं म्हातारे पैसे बोकडाचं?
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये सांगते बघा म्हातारे बोकडाचं. गाव कुठलं म्हातारे?
मवदच.
महूतच आहे वय.
हा, दोन ना होती.
किती आणली होती? अजून आहे कुठं आहे?
ती काय म्हाताऱ्या पाहिजे.
ही म्हातारे म्हातारे म्हणजे हार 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 तरी म्हणून म्हातारे एवढं कडक बोलतोय. म्हातारे आहे म्हणून म्हातारे कडक बोलत होतो वय. दोन म्हातारे हे बा- बोकाड म्हातारे जरा महताजी जायच्या. म्हाताऱ्याने बोकाड धरलंय, म्हाताऱ्याने बोकाड धरलंय म्हणजे आज पैशाचा बंडलच आहे बघा दोघांपाशी. हार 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 पैसे लेका बशी का सुन बशी?
आमच्या त्यांना का देत आम्ही राखून शेरड.
तिथली आहे महोजी जाईल बघा. हे पंधरा हजार रुपये सांगते तर गिरायकाला मागं मोर काय तर करून देणार म्हातारे.
होय.
हा मोबाईल नंबर नाही ह्यांच्यावरशी. बघूया आपण असाच महोचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार आहे त्यांची. शिळवी एकच नंबर आहे बघा. शिळी किती सांगतात काका? किती सांगितलं शिळीचं?
बावीस.
बावीस हजार रुपये सांगितलं बघा शिळीचं. शिळी बघू शकता आपण, मस्त आहे. गाव आहे का मामा? किती महिने गाव आहे हो?
यायला आली, जवळ आली दहा बारा.
जवळ आले काय? दाताला कसे आहे?
दाता जुळली.
जुळले का दाताला? जुळले बघा. यायला किती वयात आहे हो?
तिसरं.
जरा घ्या मोर शिळी जाऊ दे, शिळी चांगली आहे जरा. बावीस हजार रुपये सांगते बघा शिळीचं. तिसरी आता शिळी आहे. गाव कुठलं माऊली?
बाळवणी.
बाळवणीच आहे होय. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही आपल्याकडे.
नाही का? नाव सांगा तुमचं.
भागवत चव्हाण.
चव्हाण असं आहे होय. म्हणजे गिरायक आलं तर काय तर मागं मोर काय तर करून देणार का?
द्यायची की.
द्यायची द्यायची. अहो, असा शिळी आहे बघा. शिळी बी चांगली आहे बघा. का असं बिसाला मस्त शिळी जरी कोणा पाहिजे असेल संपर्क करून बघू शकता. ए, पेंड आणि चपात्या चाराय म्हणते बघा म्हातारे. पेंड चपात्या चारून आणलेलं बोकडा बघा कसं गुळगुळीत आहे. आहे किती सांगितलं बोकडाचं?
साडे तेरा.
साडे तेरा हजार रुपये सांगते ते बघा बोकडा. बोकाड एकच नंबर आहे, मस्त आहे. कितीला मागितलं भाई हो? नाही मागितलं. उभं राहिलं बघा म्हणून म्हटलं व्यवहार चालू मागा की काय मागितलं नाही. साडे तेरा हजार रुपये सांगते बोकडा. कुठलं गाव म्हातारे? पिलीव आहे होय. पिलीव लोका पिलीव म्हातारे आली लवकर आली म्हातारे पिलीवन. तेरा साडे तेरा. आता म्हातारे काय मोबाईल नंबर नसणार आहे काय नाही. फक्त म्हातारे नाव तेवढं सांग तुझं.
अहो कशाला?
सांग सांग काय होत नाही, नाव तेवढं सांग तुझं.
काय बाय.
बरं राहू दे राहू दे राहू दे. म्हातारे लागली वेळेला साडे तेरा हजार रुपये सांगते हा. काय तर गिरायकाला तर मागं मोर काय तर करून देणार का?
हा.
मागं मोर धरायला काय तर. हा म्हातारे म्हणजे काय मोबाईल नंबर नाही. पिलीवन म्हातारे आले बघा. ये म्हातारे लागली बेला. बघूया आपण असंच मग शेळ्या मेंढ्याचा बाजार त्यांची माहिती. किती सांगितलं शेळीचं?
पंधरा हजार सांगतोय.
पंधरा हजार रुपये सांगते. काय पिल्लं खाली काय ते? पाड बोकडा दे बघा. पंधरा हजार रुपये सांगते ते काकाचं.
गाव कुठलं माऊली?
इथलंच आहे, महोद आहे.
महोतच आहे वय. नाव सांगा जरा तुमचं, नाव सांगा.
हा, बाळू थोरात.
हा, मोबाईल नंबर नसेल का? आहे.
नाही नाही.
हा, पंधरा हजार रुपये सांगते बघा शिळेचं. तरी गिरायकाला तर मागं मोर करून देणार का? गिरायकाला तर मागं मोर का तिकडे तिकडे?
देऊ घे.
हा, चालू आहे बघा व्यवहार यांचा. त्यांनी मागे व्यवहार चालू आहे त्यांचा. चालू आहे, आपण बघूया असं महोदचा शेळ्या मेंढ्याचा बाजार. इकडे शिळे बघा, खाली बोकडा किती म्हणते ते काय जरा विचार आहे मालकाला. किती झाले शिळीचं?
वीस हजार.
वीस हजार रुपये सांगते. खाली बोकड आहे ना? ये बोकडा किती वय आता? किती वय?
दुसऱ्या
दाताला कसे आहे?
चौशे.
दाताला चौथे आहे बघा, चौशे आहे. वीस हजार रुपये सांगते ते. गाव सांगा तुमचं.
कुसमोड, कुसमोड.
तालुका माशेच नाही आला का?
माळशिरस.
लवकर आला की. किती आणली होती?
चार पाच होते.
चार. म्हणजे व्यापार करता का की तुम्ही का शेतकरी आहे?
शेतकरी, शेतकरी
शेतकरी लोक लोक चार पाच गुण आला की. बाकी आता दोन राहिले का विकली का?
दोन राहिले आहे ते.
घरी आहे काय? जर गिरायक आलं घरी तर देणार का?
होय होय.
सांगा नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर पंच्याण्णव त्रेपन्न.
नाव सांगा तुमचं.
भीमराव वाघ.
असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघ शिळे बिळे बघा, मस्त आहे बघा, चांगल्या शिळे. कान बिन जरा हिचं एकच नंबर आहे ते कान बघा. एकाला एक आकूड, एक आकूड बारका एक. काय झाले व?
एक बोराटी अडकलेला.
बोराड्यात अडकलेला आहे वय. म्हणजे बोराड्यात थाप्यात अडून तुटलाय कान बघा. म्हणजे ह्याला किती शिळे एकच नंबर हा बघू शकता आपण. कासा बिसाला चांगल्या शिळे. गाव आहे का?
हा गाब आहे.
किती चांगल्या शिळीचं?
बत्तीस हजार सांगितलं.
बत्तीस हजार रुपये सांगते ते बघा शिळीचं. शिळी बिळी मस्त आहे बघा. हिचे किती होते ते करडं जरी येली तरी याला?
तीन पिलं होते, तीन पिलं.
तीन होते ते का पिल्ल? तीन पिल्ल होते ते बघा. बत्तीस हजार रुपये सांगते ते विठ्ठल. किती वय येत आहे तरी अंदाज यायचं?
चौथं येतात, चौथं.
चौथं येत आहे का? बेस्ट. बत्तीस हजार रुपये सांगते ते. गाव कुठलं?
सोनके.
सोनकेच आहे वय. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अडुसष्ट पंच्याऐंशी.
नाव सांगा तुमचं.
आकाश चंदनशिवे.
तरी गिरायकाला तर मागं मोर काय तर करून देणार का?
होय होईल की.
असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. शिळीत चांगल्या बघा, मस्त कासा बिसाला बघू शकताय. कास बीस देखण्यात मस्त येईल येईल येईल. ए बाबा, काय पिल्ल काय ते? पाटबोकड आहे वय. पिल्ल पाटबोकड आहे बघा. यात किती वर आहे बाबा? तिसऱ्या आता किती जाईल शिळीचं?
एकोणीस हजार.
एकोणीस हजार रुपये सांगतोय बघा. तिसऱ्या आताची शिळी आहे. बघू शकता कासा बिसाला मस्त आहे शिळी. गाव कुठलं?
करगणी.
गरगणीच आहे. मोबाईल नंबर सांग.
सत्याऐंशी नव्याण्णव त्र्याण्णव अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
नाव सांग तुझं.
शुभम मदने.
व्यापार आला की व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
तर जर गिरायकाला तर मागं मोर काय करून देणार का?
होय होय.
हा, असा आहे बघा याचा नंबर. तर कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. इकडे बे दोन नागिने मस्त जात्या बघा. देखण्या पान शेळ्या द्या. बघू जरा मला कासा बिसाला किती म्हणतात, मला काय म्हणतात काय जरा विचार आहे. काय झालं जोडीत किती सांगितलं?
चाळीस चाळीस.
जोडीचं चाळीस हजार रुपये सांगते ते बघा. आता हे काय पाहिजे का दोघी बी? किती वेळ टायमिंग किती अजून याला?
दहा दहा दिवस आहे की. दहा दहा दिवस.
दहा दहा दिवस टायमिंग आहे म्हणते ते. बरं, येताना किती वेळ पडाली?
पडले तिसरं, हे आहे दुसरं.
पडाली येताना तिसरी अलीकडे दुसऱ्या जोडीचं चाळीस हजार रुपये सांगते ते. सांगा जरा नंबर, मोबाईल नंबर तुमचा.
नंबर नाही. धरून बस की मग त्याचं.
मोबाईल नंबर सांगा.
राहू दे, कशाला नंबर नाही.
आता मोबाईल नंबर सांगा, तू सांगा.
नव्याण्णव सत्तर पन्नास अठ्ठ्याण्णव पस्तीस.
नाव सांगा.
पगारे.
गाव कुठलं?
सोनकर.
सोनक्याचं मामा आहे बघा हे. तर हे गिरायकाचं मागं मोर काय करून देणार का?
देतो की.
इकडे बे पाटा बघा, मस्त बघा शिळी पाटर चांगला बघा काना बिनाला. ए बाबा, जात कुठले? विठ्ठल म्हणलं का हे?
विठ्ठल क्रॉस आहे.
हा पाटर चांगला बा. किती सांगितलं याचं?
तेरा हजार रुपये.
तेरा हजार रुपये. फळ आहे का पाटरू?
पडले पडले.
फळ किती महिन्याला आहे तरी?
काय माहित नाही एवढी व्यापारी आहे मी.
हा या पर्याय होय, म्हणजे फळ म्हणजे गाभ आहे.
हाय हाय.
कशानं गाभ म्हणला तू आता ह्याला? तर तो फळलंय म्हणतोय तू, या पर्याय तो घेतलंय.
पुन्हा आणले ना शेतकरी सांगते तीच सांगते.
नाही नाही तू हा मग ती दुसरी म्हणते म्हणून म्हणतोय या तू. हा म्हणजे या पर्याय फळलंय म्हणतोय पाटा बघा चांगलं.
ही आहे ती बागा
तेरा हजार रुपये सांगतो. जरा नाव सांग तुझं.
अरबाज मुलांनी.
नाव सा- गाव कुठलं?
सोनकर.
मोबाईल नंबर सांग.
एकोणनव्वद छप्पन त्रेपन्न पंधरा एकोणसत्तर.
हा या पर्याय ना तू तर गिरायकाला मागे मोर काय करून देणार का?
व्यापारी. देणार की.
हा अशी आहे बघा पाट चांगली आहे बघा. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकताय.
रामा इकडे वट.
तिकडे शिळे बघा, जरा जात जरा वेगळी दिसते. जरा विचारा जरा मालकासनी जरा विचारा काय जरा किती म्हणते बाबा.
वीसला वीस.
किती सांगितलं शिळी तो?
तिचं नऊ हजार.
नऊ हजार रुपये सांगते ते बघा. हे सड्या आहे का काय बाय का
नाही.
नाही अजून? येताना किती आहे का? पहिला रोज आहे?
पहिला.
पहिला रोज आहे बघा. वीस हजार रुपये सांगते बघा बाबा. अजून काय नाही अशी. पण हे जात जात कुठली हो मामाची? जात जात याची कुठली?
जात एक आठवाडी.
काठेवाडी. ह्या दाताला बी बघा, दाताला बी चांगली आहे शिळी.
नाही.
वीस हजार रुपये सांगते. गाव कुठलं मामा?
महिम.
माय आहे वय. मोबाईल नंबर काय? नाव सांगा तेवढं तुमचं.
बळवंत ज्ञान होणार नव.
हा असं आहे बघा. बाबाला बघा बोलायचं म्हणजे अंगात अवसान तरी सुद्धा ये बाजारला आले तर म्हणजे बघा, म्हणजे यांचं आतापासून किती धाडस आपल्या धाडस होत ना बघा. हे हे आजूबाजू किती धाडस किती करते बघा. हे आजी आहे का? मग पैशाला शेळी इकडे आजीला जरा देणार का नाही?
तर कोणाला?
आ, द्या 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 आजी पैसे द्या, नाही तर भाकर द्यायची नाही पण आजी. हा चालतंय चालतंय. चालवा बघू द्या यांचा व्यवहार चालवा. वीस हजार रुपये सांगते रे. माल काय वर लागला उड्या हाना बोकडा. अगं बाबा I, I, ए अरे वाघ कॅमेरा लावला बघून लागला उड्या हाना. बोकड बी बोकड बी लागला उड्या हाना मालकाच्या वर.
अरे,
किती चांगलं बोकडा तो बय?
बोकडाचं पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये सांगतो बघा.
हा, वाकडं दाखवतोय.
वाकडं धावतोय काय करतोय ते? अला, मालकाला वाकडं धावतोय मालक. हा?
मालकाला नाही दाखवतोय, व्हिडिओ काढणार वाल्याला दाखवतोय.
तेव्हा नाही नाही मालकाला धावतोय तेव्हा त्या मालकाला वाकडं दाखवता बोकडा. वीस हजार रुपये सांगते बाबा बोकडाचं. गाव कुठलं?
पंचवीस हजार रुपये. गाव अकलूज.
पंचवीस पंचवीस का वीस?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये सांगते बोकडा.
हा, अकलूज.
गाव कुठलं? अकलूच आहे होय.
हा,
व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी.
सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ बासष्ट सव्वीस सत्याऐंशी. हा, नाव मलंग बागवान.
नाव सांगा. जर गिरायकाला तर मागे मोर करून देणार का?
हा, देणार.
हा असं आहे बघा. बोकाड बे मालकाच्या वर लागला उडी हाणा.
हा हा, आमच्यावर चढायला लागलं.
मालकाला बघून लागला वाकडा दाखवायला. हा तिकडे बे चालू बघा व्यवहारांचा मालक मा चालू मागते तिकडे. बोकडा मस्त आहे बघा. ए दादा, किती झालं बोकडाचं?
तीस हजार सांगितले.
तीस हजार रुपये बोकडा सांगते बघा. व्यवहार चाला बघा. किती मागितलं माऊली?
सोळा हजार, सोळा हजार.
तीस हजार रुपये सांगतो ह्यांनी सोळा हजार रुपये, म्हणजे निम्म्याला निम्मा फरक पडला. चालू आहे त्यांचा, जे जे त्याला पटेल तसं मागते. व्यवहार चालू आहे त्यांचा, चालू आहे व्यवहार त्यांचा. असे नवनवीन पडण्यासाठी नामदेव गारेगारवाले युट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.